हा तुमच्या भावाचा शब्द आहे. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. अरे किती कामं केली, किती विकास प्रकल्प, किती लोकाभिमुख कल्याणकारी योजना. आता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी एवढे निर्णय झाले नव्हते तेवढे निर्णय अडीच वर्षात झाले. आणि माझ्या लाडक्या बहिणींनी चमत्कार केला, चमत्कार केला आणि या संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला दोनशे बत्तीस जागा देण्याचं काम केलं. मी तेच पाहतोय, विधानसभेतली परिस्थिती पाहतोय मी. आणि आता देखील मी ज्या ज्या ठिकाणी सभांना जातोय त्या सभांना माझ्या लाडक्या बहिणी वाट बघत असतात. उशीर झाला तरी वाट बघतात. एकही बहीण जागेची हल हलत नाही आणि एकही भाऊ जागेचा हलत नाही. यावरून चित्र स्पष्ट आहे. दिलेला शब्द पाळणारा Eknath_Shinde, काम करणारा Eknath_Shinde, कार्यकर्ता म्हणून Eknath_Shinde याच्या मागं उभं राहावं, याला आशीर्वाद द्यावा असा तुम्ही ठरवलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय, आपली लाडकी बहीण मनीषा सुरेश गोरे यांना तुम्हाला निवडून द्यायचं विनंती मी करायला आलोय, विनंती करायला आलोय. हे लाडक्या बहिणींचं राज्य आहे, लाडक्या बहिणी सगळीकडे आहे, लाडके भाऊही आहे, प्रचंड मोठ्या संख्येने लाडके भाऊ आहे. जात पात धर्म सगळं सोडून एकत्र या ठिकाणी सगळे आले. विकासासाठी आपण एकत्र आलेलो आहे. या चाकणचा विकास तुम्हाला पाहिजे ना. चाकण गेल्या अनेक वर्षामध्ये मागच्या वेळेस देखील आपले नगराध्यक्ष होते आणि या ठिकाणी काम करताना अनेक उपाययोजना आपण अनेक हे केलं. मी त्यांना सांगतो आणि किती बाबा केले मला दिले नितीन. स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या संकल्पनेतनं चाकण शहरासाठी पाणी योजना, मी मुख्यमंत्री असताना एकशे साठ कोटी रुपये त्या योजनेला दिले, एकशे साठ कोटी. आणि त्याच्यावर कोणी लोक क्रेडिट घ्यायला येतात. अरे मी मुख्यमंत्री, नगर विकास मंत्री, मी कसे तुम्ही देणार पैसे? अरे जाऊ द्या, चला श्रेय घ्यायचं आम्हाला, आम्ही काम करणारे लोक आहोत. काम करणारे लोक, लोकांना काय मिळालं ते पाहणारे लोक आहोत. आम्हाला काय मिळाले यापेक्षा लोकांना काय मिळालं हे बघणारे आपण लोक आहोत. आणि म्हणून त्याचबरोबर हुतात्मा शिवराम हरी राजगुरू स्मारकासाठी दोनशे चोपन्न कोटीचा विकास आराखडा मंजूर केला. पहिल्या टप्प्यात एकशे चार कोटी रुपये आपण दिले.
त्याचबरोबर खेड पंचायत समिती सोळा कोटी रुपये प्रशासकीय इमारतीला दिले, हे देखील आपल्याला माहित आहे. त्याचबरोबर चाकण नगर परिषदेने जाचक घरपट्टी मालमत्ता करवाढ जी केली होती टॅक्समध्ये, त्याला आपण स्थगिती दिलेली आहे. सर्वसामान्य माणसाला परवडेल असाच टॅक्स घेतला पाहिजे. त्याचबरोबर संग्रा संग्रामदुर्ग किल्ल्याच्या सुशोभीकरणासाठी दोन कोटी रुपयाचा निधी या तुमच्या लाडक्या भावाने दिलेला आहे. या ठिकाणी त्याचबरोबर ज्ञानराई वन उद्यान या नावाने ऑक्सिजन पार्क निर्माण करण्यासाठी maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ नितीन गोरे यांच्या पुढाकाराने वन विभागाच्या जागेवर आपण केला आहे. अशी अनेक कामं केली. नगर परिषदांमध्ये नमो उद्यानासाठी प्रत्येकी एक कोटी रुपये देण्याचं काम केलंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीच्या माध्यमातून इथं किती दिले? एक कोटी बारा एक कोटी बारा लाख रुपये. परंतु संपूर्ण राज्यामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने साडेचारशे कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधी. अगोदरच्या सरकारमध्ये होते त्यांनी किती दिले माहित नाही मला, पण मी साडेचारशे कोटी दिले. आणि हे आपली जबाबदारी आहे, जबाबदारी आहे. इथं कार्डियक अँब्युलन्स देखील आपण दिली, उपलब्ध करून दिली सेवेसाठी लोकांच्या. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे तर केलंय, पण यानंतर देखील आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे. नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी जी आहे ती आपल्याला दूर करायची आहे, सर्व्हिस रोड करायची आहे, चौक मोठे करायचे आहेत. आणि हे कोण करणार? नगर विकास खातं. कोणी काही म्हटलं तरी नगर परिषद येते कोणाच्या हाती? नगर विकास खात्याच्या. नगर विकास मंत्री कोण आहे? तुमचा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे निधी कुठेही कमी पडणार नाही. पार्किंग व्यवस्था होईपर्यंत टोईंगच्या संदर्भात देखील मी बोलतो आयुक्तांच्या बरोबर, आयुक्तांच्या संदर्भ आयुक्तांशी मी बोलतो आणि पार्किंगची व्यवस्था मोठी चांगली झाली पाहिजे, त्याचा डी पी आर झाल्यानंतर आपण ती पुढचं काम करू. त्याचबरोबर एक हजार नाट्यगृह पाहिजे. सुरेश भाऊंचं स्वप्न होतं नाट्यगृह झालं पाहिजे, त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम हा तुमचा एकनाथ शिंदे करेल आणि त्यासाठी निधी मिळेल. जिल्हास्तरीय भव्य क्रीडा संकुल उभारायचं आहे, क्रीडा संकुल पाहिजे. मुलांना, तरुणांना, या ठिकाणी होतकरू तरुणांना त्यांच्यातलं असलेलं टॅलेंट आणि खेळाडू बनवण्यासाठी याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर प्रशासकीय इमारत, अरे दिले ना प्रशासकीय, बरं, ते मुदत संपली. आता मी मुदत माझी आहेच ना मुदत, नगर विकास खाता माझ्याकडेच आहे. पंचवीस कोटी रुपये प्रशासकीय इमारतीला लागणार आहेत. या आचारसंहिता संपल्या संपल्या आपण करू. त्याचबरोबर भुयारी गटार योजनेसाठी एकशे साठ कोटींची तांत्रिक मंजुरी झालेली आहे आणि त्याला देखील निधी उपलब्ध करून दिला जाईल. कारण भुयारी गटार योजना, पाणी पुरवठा योजना, चांगले रस्ते, दिवाबत्ती, उद्यान, मैदान, आरोग्य सेवा, शाळा हे आवश्यक आहे आणि ते देण्याची जबाबदारी आपली आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, हे सगळं जे काय बोललोय त्याच्यापेक्षा आणखी पण काही आपल्याला लागणार आहे आणि हे सगळं लागल्यानंतर या ठिकाणी आपल्याला माझी हे देणार, निधीची चिंता करू नका. बघा, मी बोललो एक तारखेला येणार, आलो की नाही? परवा बोललो एक तारखेला येणार. मला आज भीती वाटत होती पोचतोय की नाही, माझा शब्द तर खोटा पडणार नाही, पण दिलेला शब्द पाळणारा हा Eknath_Shinde तुम्हाला भेटायला आला, तुमच्यामध्ये सामील हो झाला आणि माझ्या लाडक्या बहिणीला विजयी करण्यासाठी, आमच्या टीमला विजयी करण्यासाठी मी आलोय.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen Marathi, आवाज जनसामान्यांचा.